माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना त्यांच्या उद्बोधना करता आमंत्रित करते सशक्त भारताचं कणखर असं नेतृत्व सर्वांचे लाडके देवभाऊ यांना आपण आमंत्रित करत आहोत त्यांच्या शब्दांकरता हो भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी, जे भवानी, जे भवानी, जे भवानी, जे भवानी। जे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो बस बाबा मिळाला तुझा हात नमस्कार धन्यवाद चला धन्यवाद बैस चाल आता बैस हा चल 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 आता ठीक आहे पावरात दिसतोय माणूस पावरात लई पावर भेटलेली दिसते या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले माजी खासदार रामदास तडसजी आपले ज्येष्ठ नेते आणि लोकप्रिय आमदार दादाराव केचेजी सुधीर दिवेजी आपले तरुण तडफदार असे उमेदवार आणि तुमच्या आशीर्वादाने तेवीस तारखेला जे आरवीचे आमदार होणार आहेत ते सुमित वानखडेजी सरिताताई गाखरे संदीप भाऊ काळे अविनाशजी देव अशोकजी विजयकर विजय वाजपेयी विजयजी आगलावे विजय वाघमारे मिलिंदजी देशमुख नितीनजी दर्यापूरकर दिलीपजी पोटखुडे प्रशांतजी वानखडे राहुलजी गोडबोले कमलाकरजी निोरकर चक्रदेवजी डोंगरे धर्मेंद्रजी राऊत वरुणजी पाठक वैशालीताई परिमल परिमलजी कांबळे सचिनजी होले प्रशांतजी सव्वालाखे नीताताई गजाम संजय जी सक्सेना मंचावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहिणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे तथापि मी क्षमा मागतो आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीची प्रचाराची शेवटची सभा घेण्याकरता मी मध्ये आलो आहे मी बावीस जिल्ह्यांमध्ये जाऊन चौसष्ट सभा करून आलो आणि आज तुम्हाला खात्रीनं सांगतो तेवीस तारखेला ज्यावेळेस निकाल येतील महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे नंद भगिनी प्रचंड जनसमर्थन आपल्या महायुतीला या ठिकाणी मिळत आहे आपल्या मतदार मतदारसंघामध्ये दादाराव केचे अतिशय चांगलं काम केलं दोन हजार चौदा ते एकोणीस दादाराव आमदार नव्हते पण सातत्याने माझ्याकडे यायचे वेगवेगळ्या योजना घेऊन यायचे आणि मी त्याला मान्यता द्यायचो आता जे सुमित या ठिकाणी सांगत होते की या सगळ्या कामांचं क्रेडिट विद्यमान खासदार घेत आहेत त्याचं क्रेडिट त्यांचं नाही त्यांना तर माहिती नसायचं हे सगळं काम दादाराव आणि सुमित हे या ठिकाणी करायचे ते काम आज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे यावेळी पक्षाने निर्णय घेतला की नव्या रक्ताला वाव द्यावा एका तरुणाला आपण उभं करावं सामान्य शेतकऱ्याच्या घरातन जो तरुण पुढे आलेला आहे त्या तरुणाला नेतृत्वाचे गुण आहेत ज्याला विकास समजतो ज्याला विकासाची दृष्टी आहे काम करायची इच्छा आहे अशा तरुणाला पुढे आणायचं आणि हा निर्णय घेतल्यानंतर दादाराव केचे देखील त्या निर्णयाला समर्थन दिलं आणि सांगितलं माझ्या पक्षाचा निर्णय आहे मी निर्णयाच्या पाठीशी उभा राहीन आणि एक सच्चा कार्यकर्ता काय असतो हे दादारावनी या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलं दादाराव तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो बंधू भगिनी नो मी सुमित वानखेडेंना इतके दिवस बघतोय जवळून मी त्यांना बघितलेलं आहे खऱ्या अर्थानं या ठिकाणी सुमित हा जनसामान्यांचा नेता आहे तो ज्यावेळी भाषण करतो त्यावेळी जरी तो वाघासारखी डरकाळी फोडत असला तरी देखील कमी बोलणं आणि जास्त काम करणं अशा प्रकारचा त्याचा स्वभाव आहे सातत्याने एखादं काम हातामध्ये घेतलं की त्या कामाचा पाठपुरावा करून ते काम जोपर्यंत मंजूर होत नाही सुमित वानखडे कधी शांत बसत नाही म्हणूनच जी कामं मंजूर झाली ती कामं महाविकास आघाडीच्या काळामध्ये थांबली पण पुन्हा सरकार आलं आणि दादारावनी सुमितने पाठपुरावा सुरू केला त्या प्रत्येक गोष्टीचा जी आर निघाला आणि आज पुराव्या सहित दाखवलं काही लोकांना सवय असते प्रत्येक गोष्टीच श्रेय घेण्याची परंतु जनता देखील हुशार आहे हे पब्लिक आहे हे सब आहे लोकांना माहिती आहे काम करणारे कोण आहे अरे मी तर सांगतो पाच वर्ष विद्यमान खासदार जेव्हा आमदार होते चौदा ते एकोणीस कधी मंत्रालयात फिरकले देखील नाही मंत्रालयाच्या कुठल्या टेबलावर जावं लागतं हे देखील त्यांना माहिती नाही आणि माहिती असण्याचं कारणच नाही कारण निवडून येण्याकरता काम करावं लागतं याची त्यांना माहितीच नव्हती त्यांना माहिती होत माझ्या घराण्याची सत्ता आहे मी म्हणीन ती पूर्व दिशा आहे काम नाही केलं तरी चालतं ही भोळी भाबडी जनता माझ्या पाठीशीच येणार आहे पण दोन हजार एकोणीस साली त्यांचा हा गर्व तुटला आणि दादारावनी पुन्हा त्यांना धोबी पछाड दिली आणि या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये हा नव्या दमाचा पहलवान मैदानामध्ये उतरलेला आहे आणि हा या ठिकाणी काँग्रेसला धोबी पछाड दिल्याशिवाय मागे हटणार नाही हा विश्वास मी तुम्हाला देतो बंधू भगिनीनो आपल्या सरकारने गेल्या अडीच वर्षामध्ये सातत्याने सामान्य माणसाचं जीवन बदललं पाहिजे शेतकऱ्याचं जीवन बदललं पाहिजे याकरता काम केलं मला सांगितलं पाहिजे आपण एक रुपयात पीक विम्याची योजना आणली शेतकऱ्यांनी एक रुपया भरला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठ हजार कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली सहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आम्ही सांगितलं त्यासोबत सहा हजार रुपये आम्ही देऊ नमो किसान सन्मान योजना आणली बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणं सुरू केलं आणि पुन्हा तुमचा आशीर्वाद मिळाला की बारा हजार नाही पंधरा हजार रुपये हे आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी देणार आहोत आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं वीज बिल आम्ही माफ करून टाकलं आता शेतकऱ्यांना कृषी पंपाकरता विजेचं बिल येतं पण त्या बिलात लिहिलं असतं तुमच्याकडनं वसुली किती शून्य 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 कारण तुमचं सगळं बिल राज्य सरकार भरत आहे आणि पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही हा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आणली दोन दोन तीन तीन लाख रुपयाचे पंप किंवा दहा टक्के पैसे भरल्यानंतर तात्काळ आम्ही देतो या पंपांमुळे पंचवीस वर्ष बिल भरण्याची आवश्यकता नाही दिवसा वीज मिळते अशा प्रकारचे पंप आपण या ठिकाणी देतो आणि हे सगळं करत असताना आमचे शेतकरी आम्हाला सातत्याने म्हणायचे आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या रात्रीची वीज मिळाली शेतामध्ये साप विंचू आहेत है। जनावरांचा हैदोस आहे है। रात्री आम्हाला काम करायला लावू नका दुर्दैवाने पन्नास वर्षात असं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं होतं की अर्धे दिवस सकाळी अर्धे दिवस रात्री वीज मिळायची आम्ही निर्णय केला आपल्या आशीर्वादाने माझ्याकडे विजेचं खातं आलं मी देशातली पहिली शेती वीज वितरण स्वतंत्र कंपनी शेतीच्या विजेकरता तयार केली आणि या कंपनीमध्ये चौदा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले दोन हजार मेगावॅटचे प्रोजेक्ट पूर्ण केले अठरा महिन्यामध्ये सगळे प्रोजेक्ट पूर्ण होतील आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस बारा तास दिवसा अखंडित वीज हे आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि रात्री मागितली तर रात्री देऊ चोवीस तास अखंडित वीस माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळेल आणि ती देखील मोफत मिळेल ही व्यवस्था आपण या निमित्ताने तयार केली बंधू भगिनी आमचा शेतकरी मागच्या खरीबाच्या हंगामामध्ये अडचणीत आला कापसाचे भाव सोयाबीनचे भाव आपल्या हमी भावापेक्षा कमी झाले आम्ही सांगितलं आम्ही भावांतराच्या माध्यमातून पाच हजार रुपये हेक्टरी देऊ लोकसभेच्या निवडणुका आल्या आचारसंहिता लागली पैसा देऊ शकलो नाही आचारसंहिता संपल्याबरोबर सत्तावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार कोटी रुपये आम्ही जमा केले आणि त्यांचं नुकसान आम्ही होऊ दिलं नाही आता यावर्षी आपल्याला कल्पना आहे सोयाबीनची खरेदी सुरू झाली यावेळेस पाऊस उशिरापर्यंत होता सोयाबीन मध्ये पंधरा टक्के मॉइस्चर आलो बारा टक्क्यापर्यंत खरेदी होत होती खरेदी थांबली आम्ही केंद्र सरकारकडे गेलो केंद्र सरकारनी सांगितलं पंधरा टक्के मॉइस्चर असेल तरी देखील खरेदी करा चारशे केंद्र आम्ही उघडले पण ज्या शेतकऱ्यांची खरेदी हमी भावाने झाली नाही त्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेतनं फरक देण्याचा निर्णय आम्ही केला आहे आणि बंधू भगिनीनो आता शेतकऱ्यांना सोयाबीन करता सहा हजार रुपयाचा हमी भाव देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने केला आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये हमी भावापेक्षा जेव्हा जेव्हा कमी भाव मिळेल त्यातला जो काही फरक आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट राज्य सरकार जमा करणार आहे बंधू नो काल परवा मी बघितलं काँग्रेसचे नेते राहुल गांधी आले होते खरगे साहेब आले होते त्यांनी घोषणा केली म्हणाले सोयाबीनला सात हजार रुपये देऊ एसएमएस पाठवले सात हजार रुपये म्हटलं चला बघूया इकडे सात हजार म्हणतात कर्नाटक मध्ये यांचं सरकार आहे मी थेट खरगेजींच्या गावाला गुलबर्ग्याला फोन लावला आणि तिथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विचारलं तुमच्याकडे सोयाबीनचा रेट किती आहे म्हणाले अडतीसशे रुपये तीन हजार आठशे रुपये लक्षात ठेवा लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नसतं हे काँग्रेसचे नेते लबाड आहेत हे आले निवडणूक की वाटेल ती आश्वासनं देतात आणि निवडणूक संपली की यांची आश्वासनं संपून जातात आज या जिल्ह्यामध्ये मग अशी दादा सांगितलं सुमितनी सांगितलं सांगित सिंचनाचे इतके प्रकल्प आपण सुरू केले थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत बंद च्या माध्यमातन पाणी आपण पोचवतोय शेतकऱ्याची शेती बारमाही होते आहे अरे जे कोणाला शक्य नाही ते करणारे आम्ही आहोत ज्यावेळी मी समृद्धी महामार्ग घोषित केला होता लोक म्हणायचे काही सांगतात पंचावन्न हजार कोटी रुपयाचा रस्ता कधी होऊ शकतो का बंधू भगिनी आपण तो महामार्ग करून दाखवला आणि आता याच वर्धा जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी लॉजिस्टिक हब तयार करतो आहे ज्या हबच्या माध्यमात हजारो हातांना काम मिळेल आणि देशाचं लॉजिस्टिक आणि सप्लाय चेन ही वर्धा जिल्हा आणि नागपूर जिल्ह्याच्या मधून चालेल कारण आपण समृद्धी महामार्ग या ठिकाणी केला आणि या समृद्धी महामार्ग झाल्यामुळे आता आपल्याकडे टेक्सटाइल पार्क देखील येतो आहे मला आपल्याला सांगितलं पाहिजे कारण ज्यामध्ये वस्त्रोद्योगाच्या माध्यमातून साडेसातशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट येते पंधरा हजार तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे आणि या ठिकाणी एवढंच नाही तर सुमितच्या पुढाकाराने लोअर वर्धावर सौर निर्मिती होते पंधराशे मुलांच्या हाताला काम मिळणार आहे जे कोणी करू शकत नाही ते आम्ही या ठिकाणी करतो आणि म्हणूनच जनतेचा विश्वास आमच्या पाठीशी आहे बंद भगिनी न मी ज्यावेळी दोन हजार पंधरा साली घोषणा केली आम्ही वैनगंगा नदी ही नळगंगा नदीला जोडू या ठिकाणी साडेपाचशे किलोमीटरची नवीन नदी तयार करो आणि नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यातली दहा लाख एकर शेत जमीन हे आम्ही त्या ठिकाणी ओलिता खाली आणू लोकमळाचे शक्य नाही आहे मी म्हंटल टीएमसी पाणी गोसी खुर्च्या खालून वाहून त्या ठिकाणी समुद्रामध्ये चाललाय ते माझ्या शेतकऱ्याला मिळालं तर माझा विदर्भ हा दुष्काळ मुक्त होऊ शकतो बंधू भगिनी मला सांगताना आनंद वाटतो त्याच्या सगळ्या परवानग्या घेऊन मी टेंडर काढलं पुढच्या काळामध्ये एक साडेपा किलोमीटरचा नदी झोड प्रकल्प आपण करतोय आणि या विदर्भातल्या दुष्काळी भागाला कायम दुष्काळमुक्त करत प्रत्येक शेतीला पाणी देण्याचं काम प्रत्येक एमआयडीसीला पाणी देण्याचं काम प्रत्येक नगरपालिकेला पिण्याचं पाणी देण्याचं काम या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण करतोय आम्हाला विकास करायचा आहे आम्हाला या ठिकाणी विकास करायचा आहे आम्हाला खुर्च्या के केवळ तोडण्याकरता नको आहे खुर्च्या मोडण्याकरता नको आहे आम्ही या ठिकाणी जनसामान्यांकरता काम करतो आहे बंधू भगिनी नो शेतकऱ्याच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचा आपला प्रयत्न आहे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी प्रत्येक समाजाकरता वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आपण आणल्या आणि प्रत्येक समाजाचं परिवर्तन हे आज आपण या ठिकाणी घडवतोय आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी असं म्हणतात विकसित भारत जर तयार करायचं असेल तर भारताची पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी या जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या केंद्रस्थानी येत नाही तोपर्यंत विकसित भारत होऊ शकत नाही मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासन लखपती दीदी पर्यंतचे चौदा योजना आपल्याला दिली लखपती दीदी म्हणजे काय आहे <coughs> मोदीजींच्या योजनांमधून जी महिला आपला व्यवसाय सुरू करते आणि वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा कमावते तिला लखपती दिदी म्हटलं जातं या महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दिदी आम्ही तयार केल्या आता पंचवीस लाख करू दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी या ठिकाणी करण्याचं लक्ष ठेवलाय सुमित जी मी तुम्हाला या निमित्ताने अपील करतो ही जनता तुम्हाला निवडून देणार आहे पण मी तुम्हाला एक लक्ष देतो या आरवी विधानसभा मतदारसंघातल्या माझ्या किमान पंचवीस हजार लाडक्या बहिणी या लखपती दिदी झाल्या पाहिजे त्याकरता तुम्हाला जी मदत लागेल हा देवा भाऊ तुम्हाला मदत करेल पण माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नाही लखपती दिदी मला करायचा त्याकरता मोदीजींची योजना घेऊन आपण आलो आहे बंधू भगिनी आपल्या महिलांकरता अनेक योजना आपण सुरू केल्या लेक लाडकीसारखी योजना घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे लक्ष्मी आल्याचं प्रत्यंतर आलं पाहिजे मुलगी जन्माला आली की त्या ठिकाणी पाच हजार रुपये ती चौथ्या वर्गात गेली पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली सात हजार रुपये अकराव्या वर्गात गेली आठ हजार रुपये मुलगी अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये असे त्या मुलीला एक लाख रुपये आपण देतो ही मुलगी नाही आपली लक्ष्मी आहे हे प्रत्यंतर आपण या निमित्ताने करून देतो बंधू भगिनी नो आपल्याला कल्पना आहे आज उच्च शिक्षणामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आहेत प्रायव्हेट कॉलेजेस मध्ये फी भरावी लागते दोन लाख चार लाख फी असते राज्य सरकार पन्नास टक्के कन्सेशन देत तरी देखील मध्यम वर्गीय आणि गरिबाला परवडत नाही घरामध्ये एक मुलगा असेल एक मुलगी असेल आईबाप विचार करतात एकला शिकवता येतो मुलीला बोलवतात मुलीला सांगतात बाई आम्ही एकाला शिकवू शकतो तुझ्या भावाला आम्ही शिकवतो तू बी ए वगैरे काहीतरी कर तुझं तर लग्नच करून द्यायचं आहे किती हुशार असली तरी त्या मुलीला त्या ठिकाणी शिकवत नाहीत कारण आई बापाजवळ इच्छा असूनही पैसे नाही आम्ही आता आई बापाला सांगितलं काळजी करू नका तुमच्याकडे पैसे नसतील तर मुलीचे मामा हे मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले आहेत ते मामा या ठिकाणी खर्च करतील आणि आम्ही योजना आणली मुलींकरता मोफत शिक्षणाची आता मुलींची फी दोन लाख असो चार लाख असो पाच लाख असो सात लाख असो शंभर टक्के फी राज्य सरकार या ठिकाणी भरणार आणि माझ्या छोट्या छोट्या मुलींना त्या ठिकाणी आम्ही डॉक्टर इंजिनियर वकील प्राध्यापक करणार हा निर्णय आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातन आपण घेतला आज आपल्याला माहितीये आपण दीड वर्षापूर्वी निर्णय घेतला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातन आपण हे ठरवलं की या ठिकाणी आपल्या महिलांना एसटी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन द्यायचं ज्यावेळी आम्ही कन्सेशन सुरू करण्याचा निर्णय घेतला चे लोक धावत आले म्हणाले साहेब निर्णय घेऊ नका म्हटलं का घेऊ नको म्हणाले एसटी तोट्यात आहे या निर्णयाने डबघाईला येईल आम्ही म्हटलं निर्णय तर घेतलाय आम्ही मदत करू महिन्याभरापूर्वी तेच लोक पुन्हा आले येऊन आम्हाला म्हणाले साहेब काही झालं तरी हा निर्णय बदलवू नका अरे म्हटलं अजब लोक आहे कधी म्हणता घेऊ नका मग म्हणता बदलवू नका म्हणाले साहेब हा निर्णय घेतल्यापासनं इतक्या महिलांनी एसटीत प्रवास करणं चालू केलं की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आली आहे मग मी जरा माहिती काढली माझ्या लक्षात आलं अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही घरीच बसा तालुक्याला जिल्ह्याला मीच जाते माझं अर्ध्या तिकिटात भागत तुम्ही केलं की दुक, तिकिटे दुप्पट लागतं आणि तिथे गेल्यानंतर पान खर्रा तंबाखू ठर्रा काय काय करता घरचे पैसे बर्बाद करता त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणीच आता बाहेर पडलेल्या आहेत आणि हे सगळं करत असताना एक अजून महत्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खरं म्हणजे ही योजना घोषित केली हे काँग्रेस वाले तुतारी वाले वाले इथं होणारच नाही इथं जमणारच नाही इथं मिळणारच नाही हे तर मूर्खच बनवत आहे हा तर जुमलाच आहे त्यांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे भरून टाकले पण लाडक्या बहिणीनो तुम्हाला मला सांगायचं आहे जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत काही तुमचे सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय हे काँग्रेसवाले सावत्र भाऊ हे तुतारीवाले सावत्र भाऊ हे सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिक वड़, अनिल वडपल्लीवार महाविकास आघाडीच्या मदतीनं त्या ठिकाणी वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं ही जी काही लाडकी बहीण योजना आहे लेख लाडकी योजना आहे पिंक रिक्षा योजना आहे आणि एवढंच नाही तर दलित आदिवासी ओबीसी समाजाकरता ज्या योजना आहेत या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे ही योजना बंद करून टाका पण काळजी करू नका तुमचे सक्के भाऊ तिथे होते आम्ही कोर्टाला सांगितलं आणि कोर्टाने सांगितलं काही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही यांचे थोबाळ एवढे एवढे झाले आणि बहिणींना लक्षात ठेवा आता पुन्हा आपले सुमित भाऊ निवडून आले राज्यात सरकार आलं की पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहोत आज आपण पाहू शकतो या सरकारने अंगणवाडी सेविका असेल आशाताई असेल ग्राम स्वरोजगार सेवक असेल या ठिकाणी आमचा कोतवाल असेल आमचा पोलीस पाटील असेल प्रत्येकाचं मानधन वाढवून प्रत्येकाच्या जीवनात परिवर्तन केलं आमच्या आदिवासी समाजाकरता त्या ठिकाणी मुलांना चांगल्या शाळेमध्ये शिकण्याकरता पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय केला आमच्या दलित समाजाकरता पार्टीच्या माध्यमातून अनेक योजना आम्ही चालव आमच्या ओबीसी समाजाकरता पावन हॉस्टेल आपण तयार केले समाजातला एकही हिस्सा असा नाही कि ज्याच्याकरता आम्ही काम केलं नाही बंधू भगिनी न या समाजाला बदलण्याकरता विकास काय असतो तो, तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता सातत्याने आम्ही अडीच वर्ष काम करतोय आणि आता पुन्हा तुमच्या दारी आलो आहे तुम्हाला सांगण्याकरता या ठिकाणी तुम्हाला प्रगतीचं सरकार पाहिजे कि स्थगितीच सरकार पाहिजे तुम्हाला जनसामान्यांचे ने नेते पाहिजे कि घराणेशाही पाहिजे तुम्हाला तुमचं ने नेतृत्व पाहिजे कि तुम्हाला खाली लेखणारे लोक पाहिजे फैसला तुम्हाला करायचा येत्या वीस तारखेला ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे बघाची सुमितनी सांगितलंय आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाही दिली या लोकशाहीने चमत्कार केला यापूर्वी पोटातून राजा पैदा व्हायचा आता पेटीतून राजा पैदा होतो आणि म्हणून आता सामान्याचा पोरगा देखील स्वप्न पाहू शकतो या ठिकाणी आमदार बनण्याचा असा सामान्याचा पोरगा सुमित वानखेडेच्या रूपाना तुमच्याकडे आलेला आहे तुमचा आशीर्वाद मागायला आलाय आणि मी तुम्हाला शब्द देतो या आरवी मध्ये आम्हीच विकास केला भविष्यात आम्हीच करू आणि आरवीचे प्रश्न सोडवण्याची गॅरंटी हा देवा भाऊ घेतो आपल्या सुमितला निवडून पाठवा आणि आरवी परिवर्तन या ठिकाणी एक सुंदर आरवी एक रोजगार युक्त आरवी अशा प्रकारचं परिवर्तन घडवूया धन्यवाद जय हिंद जय जाहे महाराष्ट्र जय भारत